बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
नमस्कार तहसीलदार साहेब, आपल्याकडं महाराष्ट्रातला सगळ्यात जास्तीत जास्त पाऊस झालेला आहे, कळलं का? आणि मग तिथं माझ्या कानावर तक्रारी आगल्या की हे गट वगळला, तो गण वगळला. सरसगट सरसगट पंचनामे करायचे, लक्षात घ्या. सरसगट एकही गट, एकही गण वगळायचा नाही, एकही गाव वगळायचं नाही आणि एकही गट नंबर वगळायचा नाही. आलं लक्षात? आम्ही वरती एक मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्याशी आम्ही बोलून तिथं ठरवू काय करायचं ते, पण पंचनाम्यातनं तुमच्या स्तरावरती एकही गाव वगळायचं नाही. आलं का लक्षात? येस, खाली सूचना द्या आणि जर खाली कोणी जाणून बुजून करत असेल तर त्याचा रिव्ह्यू घ्या तुम्ही. ठीक आहे? Okay okay okay.